Preview.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर रोहा तालुक्यातील पालेखुर्द येथे संपन्न झाले. खासदार तथा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा पाटील, पेण विधानसभा आमदार श्री रविशेठ पाटील साहेब, जिल्हा सरचिटणीस सतीशजी धारप साहेब, मंडळ प्रभारी जिल्हा सरचिटणीस श्री वैकुंठ शेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व उपस्थितीमध्ये भाजप रोहा तालुका अध्यक्ष श्री महेश ठाकूर यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी रोहा नागोठणे मंडळाच्या वतीने हे शिबिर असून कोलाड पालेखुर्द येथे डॉक्टर VC Gandhi यांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न झाले. यावेळी 75 रुग्णांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी तालुका अध्यक्ष श्री महेश दादा ठाकूर, जिल्हा उपाध्यक्ष श्री सोपान जांभेकर, जिल्हा उपाध्यक्ष सौ श्रेया कुंटे, जिल्हा उपाध्यक्ष श्री आलाप मेहता, श्री निखिल मडवी, श्री गणेश घाग, श्री उमाळे सर, श्री पोळसानी साहेब, श्री कल्पेशजी माने, श्री दिनकर सानप, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.